नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत अकोला जिल्हा परिषद यांच्यामार्फत समुपदेशन आयोजित करण्यात आलेलं आहे आरोग्य सेवक 50% या पदाकरिता. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समुपदेशन अर्थात नियुक्ती देणे करिता कधी बोलवण्यात आलेलं आहे, कोठे बोलवण्यात आलेलं आहे आणि किती वाजता बोलवण्यात आलेलं आहे, सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा, या ठिकाणी जिल्हा परिषद अकोला यांच्यामार्फत ही महत्त्वपूर्ण अपडेट आज दिनांक 6 मे 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपण ही PDF download करून पाहूया, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला अधिक माहिती जी आहे ते घेता येईल. ठीक आहे, ओके. सो ही PDF विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी मी डाउनलोड करून घेतलेला आहे. यामध्ये पहा, सरळसेवा पदभरती सन 2023 अंतर्गत आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी कर्मचारी या संवर्गातील दिनांक 8 मे 2025 रोजी ठीक सकाळी 11:30 वाजता समुपदेशन पदस्थापना देण्याबाबत हे विषय या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. तर समुपदेशन हे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी 8 मे 2025 रोजी पार पडणार आहे. ठीक सकाळी 11 वाजता समुपदेशन पदस्थापना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनामध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. तर तुम्हाला वेळेवरती त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. यामध्ये उमेदवारांच्या नावाची यादी देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचं आहे आणि जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला समुपदेशनकरिता हजर राहायचं आहे. 43 उमेदवार आहेत या ठिकाणी या यादीमध्ये. ओके, सो 8 मे रोजी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला नियुक्ती देण्यात येणार आहे. अकोला जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्यसेवक 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदाकरिता ठीक सकाळी 11 वाजता तुम्ही हजर राहायचं आहे समुपदेशनकरिता. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी की तुमच्यापर्यंत मी शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तुमचे नक्की कमेंट्स करून विचारायचं आहेत आणि नवीन जर तुम्ही चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.